One point two, speed zero point oh.
जय हिंद. NAVBHARAT NEWS मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अ, श्री मंद्रुपचे ग्रामदैवत श्री मळसिद्ध यात्रेनिमित्त पहिल्यांदाच या ठिकाणी अ, श्री मळसिद्ध कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे.
Battery voltage forty-seven point one, altitude one point three, speed zero point oh.
या ठिकाणी अ, शेतकऱ्यांसाठी भरपूर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी tractor असेल किंवा त्यांचे जे सामग्री आहेत आणि महिलांसाठी सुद्धा या ठिकाणी घरगुती संसारोपयोगी अ, सामानचं या ठिकाणी स्टॉल लागलेले आहेत. आपल्यासोबत एक ड्रोन आहे किंवा शेतकऱ्यांसाठी हे ड्रोनचं खूप या ठिकाणी चर्चा होत आहे या प्रदर्शनमध्ये.
Battery voltage forty-seven point one, altitude one point three, speed zero point oh.
अ, काय तुमचं नाव आहे आणि त्या ड्रोनचं नाव काय आहे?
माझं नाव शंकर महादेव कुंभार, राहणार औराद, दक्षिण सोलापूर. माझ्या ड्रोनचं नाव समुदाय ड्रोन कंपनीचं नाव आहे. माझं सर्व्हिस आहे ओम नमः शिवाय ड्रोन service.
Battery voltage forty-seven point one, altitude one point three, speed zero point oh.
माझं माझं सर्व्हिस आहे ओम नमः शिवाय ड्रोन सर्व्हिस माझं कंपनीचं नाव आहे. अं, मी गेल्या दोन वर्षापासून मी औषध ड्रोनद्वारे पुरवून देतो शेतकऱ्यांना.
Battery voltage forty-seven point one, altitude one point four, speed zero point oh.
शेतकऱ्यांचा अत्यंत गरजेचा आहे, काळाची गरज आहे ड्रोननी फवारणी करायची. मजूर भेटत नाही, पाणी व्यवस्थित राहत नाही शेतात, चारपट झालेले पाणी वापरल्यावर रिझल्ट येत नाही. आपल्या drone मध्ये दहा litre पाण्यामध्ये एक एकर फवारून होत आहे.
Battery voltage forty-seven point one, altitude one point five, speed zero point oh.
Filter पाणी घालून व्यवस्थित रिझल्ट शंभर टक्के रिझल्ट येऊ शकते.
हे ड्रोन ह्या ठिकाणी खूप प्रसिद्ध झालेलं आहे. दोन तीन दिवस झाला आमच्याकडे शेतकरी येत आहेत. नेमकं हे ड्रोन मधून आपण किती काय करू शकता, काय काय फायदे शेतकऱ्यांसाठी आहेत तेवढं सांगा.
शेतकऱ्याला फायदा हे होतो की कमी वेळेत जास्त औषध फवारणी करून मिळते, वेळेची बचत होते, पाण्याची बचत होते आणि समांतर फवारणी होते. प्रत्येक पिकावर, सर्व पिकावर समांतर फवारणी होते, कुठं चुकून राहत नाही.
त्याचं कंट्रोल तुम्ही जे आहे कसं करता?
नव्वद
हे मोबाईल आहे आणि हे तुमच्याकडे ड्रोन आहे.
रिमोट आणि मोबाईल ह्याच्यात त्यांच्यात कंट्रोल असतात.
हा. तर मोबाईल मध्ये काय बघा आपण?
मोबाईल मध्ये बघा आता हे कुठं मग दिसता होतं सगळं, हे लोकेशन दिसतंय आपलं, हे समोर कॅमेरा आहे, हे लाईव्ह लोकेशन दाखवतोय आम्ही कुठं आहे तिथे तिथलं. मग अं, कोणाच्या प्लॉट मध्ये गेलो काय सगळं दिसतं ते.
मग आता एखाद्या शेतकऱ्याचं शेत जास्त असेल, अर्धा एकर असेल, फक्त त्याला एक एकर मध्ये जर फवारणी करायचं असेल ते सेटिंग ह्याच्यात आहे का?
हम्म. हा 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 हे सर, हा बघा हे एवढं मोठं प्लॉट आहे समजा, त्याचे एकच एकर असेल तर तेवढाच मारता येईल.
म्हणजे
सेटिंग आहे, ऑटोमॅटिक सिस्टीम सिस्टीम आहे त्याची.
म्हणजे हे फक्त तुम्ही वापरू शकता.
हा,
जर शेतकरी जर घ्यायचं ठरलंय कुठं भेटतंय आणि त्याची किंमत काय असणार आहे?
त्याची किंमत आता जवळपास अं, भरपूर कंपनी आलेत, भरपूर म्हणजे भरपूर कंपनी आलेत. जवळपास त्याचा रेट कमी जास्त होऊ शकते, त्या कंपनीनुसार कमी रेट जास्त होऊ शकते. मी मिरज सांगलीतलं घेतलेलं आहे.
कुठं हो? म्हणजे आसपासचे आसपासचे तुम्हाला गावातील लोक बोलवत असतील, शेतकरी बोलवत असतील.
म्हणजे
मी जास्त औराद आणि होनमुर्गी, राजूर, वांगी, मंद्रुप आणि आपलं कुसूर
जास्त आपल्याकडे ऊस, ऊसाचं क्षेत्र जास्त आहे.
शेती. हा,
मग अजून काही आपण पिकं घेतो या ठिकाणी, मग जास्त कुठल्या पिकाला म्हणजे ह्याचा वापर होता आपल्याकडे?
आता आम्ही घेऊन दोन सीझन झाले, म्हणजे जास्त करून तुरीवर जास्त फवारणी केलं, शंभर टक्के रिझल्ट आले तुरीवर.
हम्म.
म्हणजे आपलं ऊसावर पावसाळ्यात चालू असतंय, पावसाळ्यात थोडं शेतकरी पाऊस पडतंय का असं म्हणून भेटते, थोडं मारायला थोडं मागं पुढं करतात. तुरीवर कसं पाऊस नसतं का नसतंय, कीड आले की फवारणी की शंभर टक्के रिझल्ट.
मग तुमचं नाव आणि नंबर तुम्ही जर सांगितला तर तुमच्या शेतकरी जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुमचा नंबर काय असणार?
माझा नंबर आहे ओम नमः शिवाय ड्रोन सर्व्हिस, सर्व पिकावर फवारणी करून मिळेल. शंकर महादेव कुंभार माझं नाव आहे. मोबाईल नंबर नव्वद एकोणपन्नास बहात्तर झिरो दोन सत्तर हे माझा मोबाईल नंबर आहे.
हम्म, ठीक आहे सर. आपण जर हे उडवून जर दाखवलात तर मग बरं होईल. म्हणजे लोक कसं फवारणी होते आणि नेमकं हे कसं काम करतं ते जर आपण दाखवलात.
हा, ठीक आहे.
अरे अरे तू उधर ठेर, उधर ठेर, हे दिसतं क्लिअर. हे काय आता बोलत जावा तसं.
हे आता आहे बघा, अगोदर सर्वांना बाजूला सरकवायचे.
हा, हे उडवून.
मशीन मशीन उडवताना सगळ्यांना बाजूला सरकवायचं, मग मशीन टेकअप घ्यायचं.
हा हा, थोडं तो इकडे.
बाळा बाजूला सरक. हा,
आता हे टेकअप आहे आणि याच्यात किती म्हणजे आपण किती अं, हे स- पाणी लिटर असेल किंवा काय क्षमता किती आहे याची उडवायची?
आता दहा लिटर पाणी आहे समजा, याची दहा लिटरची क्षमता आहे.
हा
वर हाईटला साठ फुटापर्यंत, खाली एक फुटापर्यंत कुठलं का पीक असू द्या, फवारणी करू
हा, मग जास्त वर जर गेलं तर याचं मग पिकाला हे कसं बसणार? म्हणजे
काय नाही, शंभर टक्के पीक आता कुठल्या स्टेजवर आहे त्या स्टेज वारा पीक कुठल्या स्टेजला त्या स्टेजला घेऊन फवारा करावा करावा लागेल.
आता हे सुरू झालंय, आता फवारणी कसं होईल ते ते जर थोडं दाखवलं बरं.
आता बघा, आता बटन दाबले की फवारा चालू होता.
हे चालू झालं आता फवारा.
हा, चालू झालं, एक नंबर.
हा, मग याला आपण मागं पुढं करू शकता का?
हा, मागं पुढे करू शकतो, ऑटोमॅटिक असतंय.
हा, याची जास्त हाईट किती आहे आणि एंडिंग तर किती आहे, म्हणजे आपण कुठं कुठं मारू शकतो?
हाईट साठ हाईट साठ फूट आहे.
हा,
एंड खाली एक फुटापर्यंत पीक असेल तरी सुद्धा फवारणी करून देतो.
मग साहेब मला काय म्हणायचं आहे, आपण आता इथे बघत आहे सगळे इथे या ठिकाणी हलत आहे, ओल्ला पण होत आहे आणि हलत आहे.
हा, ओलं झालं. हा, चालत नाही.
मग यामुळे पिकाला या वाऱ्यामुळे काय परिणाम होणार नाही ना?
हा, अत्यंत महत्वाची गोष्ट तुम्ही विचारला.
हा
हे कसं असतंय, पीक कसं आहे ना त्या हिशोबानं हाईट जास्त कमी ठेवावं लागते आपल्याला.
हा,
हा, पिकाच्या वाढीनुसार पीक हाईट कमी जास्त ठेवावं लागते.
हा.
आता पाणी संपलं आहे त्या ठिकाणी कुठल्या त्या स्टेजमध्ये असू द्या, कुठं पण असू द्या, तिथंच थांबते मशीन.
मग आता समजा तुम्ही एखाद्या क्षेत्र या ठिकाणी खत पाणी करतात, अचानक ह्याच्यातलं तुम्हाला ते आपलं हे संपलं, खत असेल किंवा औषध, तर तुम्हाला क- समजत का?
पाणी, हा. हा, याच्यात समजत येते, मशीन तिथंच थांबते, इथं समजत येते. हा बघा, हे आहे ना फ्लो, एक लिटर फ्लो झालेलं आहे, सांगते किती किती लिटर पाणी टाकलंय हे सांगत असतंय ते.
मग ह्याची थोडं उंची अजून किती पर्यंत आहे थोडं दाखवलं तर बरं होईल.
उंची सात सात फुटापर्यंत उंची जाऊ शकते.
हा, बस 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 बस.
सर्व फळबागावर पण फवारणी करू शकतो. लिंबू, केळी, केळी, लिंबू, डाळिंब, द्राक्षे चालत नाही.
केळीवर, द्राक्षेवर, द्राक्षेवर काय करताय? हा,
आंबा, मोसंबी.
द्या खाली. तर हे होते आपल्यासोबत अ, समोदय या कृषी ड्रोनचे या ठिकाणी आपल्या दक्षिण सोलापूरमध्ये यांनी घेतलेले आहेत. आणि अ, सर, तुम्ही हे जर आपल्या दक्षिण सोलापूर वासियांना जर घ्यायचं असेल तर हे कुठे भेटेल आणि त्यांचं नाव काय सांगा?
माझ्याशी संपर्क साधा, माझा नंबर आहे, माझ्या नंबरला संपर्क साधा, मी तुम्हाला सगळं त्याचे डिटेल्स पण देऊ शकतो, सहकार्य करू शकतो मी.
शेतकऱ्यांच्या त्याच्यात काय सबसिडी मिळेल का आपल्याला शेतकऱ्यांसाठी?
शेतकऱ्यांना पण सहकार्य करतो. कोण उद्योग नाही, सब सबसिडीचं बोललं तर ते कसं असतं, ते शासनाचं निर्णय असतं, कसं काय.
म्हणजे हे हे प्रायव्हेट आहे.
हा, हे प्रायव्हेट आहे आपल्या, हम्म, शासनाचं निर्णय. महाडीबीटीवर भरावं लागते, वाट पाहावं लागते, त्यानंतर लागलं ठीक, नाही लागलं तर आणि थोडं किचकट असते काम. काम करण्यासाठी घेतलेलं काम घेऊन काम करण्यासाठी चांगलं असतं.
अं, हे होते कुंभार दक्षिण सोलापूरमध्ये ड्रोन या ठिकाणी आपल्याला फवारण्यासाठी कृषी प्रदर्शनामध्ये ते या ठिकाणी तीन दिवस झालं त्या ड्रोनचं या ठिकाणी अवेलेबल करून दिले होते. अं, दक्षिण सोलापूर शेतकऱ्यांसाठी या ड्रोन जर उपलब्ध करायचं असेल तर त्यांनी त्यांचं कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क साधा. अशी माहिती अं, या ट्रस्टचे अध्यक्ष, पंचमंडळाचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख यांनी सांगितलेले आहे. कॅमेरा पर्सन आरिफ नाराव सोबत मी बबलू शेख, NAVBHARAT news.